बाहेरील प्रत्येकाने आपले सर्वस्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभे केले. धार्मिक आणि सामाजिक सलोखा हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचे खास.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे कथेचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवशी सुद्धा पाचव्या दिवसाप्रमाणेच आज लाखोच्या संख्येने जे भाविक भक्त आहेत ते येत आहेत. आपण माझ्या पाठीमागे बघू शकतात की लाखोच्या संख्येने आतापर्यंत बरे दहा वाजले सकाळचे आणि जे भाविक भक्त आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण पेंडाल फुल झालेलं आहे. मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, चाळीस एकराचा हा जो पूर्ण पेंडॉल आहे हा भरलेला आहे आणि आणखी जे भाविक भक्त आहे ते येत आहे, भरपूर प्रमाणात येत आहे. दहा वाजले, दुपारी दोन वाजेच्या सुमारास जी कथा आहे ते सुरू होणार आहे. विचार करा किती भाविक भक्त आज चौथ्या दिवशी असणार आहेत. कालच्या ज्या कथेचं वैशिष्ट्य होतं, कालच्या कथेमध्ये आठ ते नऊ लाख भाविक भक्त आले होते. त्यापैकी कमीत कमी पाच साडेपाच लाख तर महिला वर्गच होता कथेमध्ये कथा ऐकण्यासाठी आलेला. आज पण त्याच प्रमाणात गर्दी आपल्याला दिसते. सुरुवात आहे, गर्दी येते, पब्लिक अजून सुरू झालेली आहे यायला. jalgaon मालेगाव हायवे रोड आहे आणि या बाजूने संपूर्ण जे सकाळी आता पब्लिक येते, जे भाविक भक्त आहे ते तुफान गर्दीने येत आहे. एवढा जनसागर आज आपण पाहतोय की आज नऊ आठ नऊ लाखाच्या वरतीच जे भाविक भक्त येण्याचा अंदाज आहे. मी तुम्हाला आणखी पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो. पुढे आपण जोपर्यंत जो आपला मालेगाव रोड आहे तोपर्यंत बघू शकतात की मालेगावच्या साईडने आपले जे स्थानिक लोक आहेत ते भरपूर प्रमाणावर येत आहे. त्या बाजूला तिकडे पार्किंग आहे, गाड्या इकडे यायचा कोणालाही परवानगी नाही, त्यामुळे गाड्या जेमतेम एक किलोमीटर दूरवरच पार्क करून सनी सर्व जे भाविक भक्त आहेत ते येथे कथेसाठी येत आहेत. आपण पाहू शकतात की किती गर्दी आज सकाळपासूनच यायला सुरुवात झाली. आपला हिंदू धर्माचा जो ध्वज आहे तो उभारण्यात आलेला आहे. इथं श्रीरामांची जे लाखो दीप दिव्याने जे प्रतिमा आहे ती तयार करण्यात आलेली आहे. ही रात्रीच्या वेळेस जेव्हा दीपक पेटवले जातात तेव्हा दिसतात. शिवलिंग हे भव्य दिव्य विशाल शिवलिंग आहे. तर आपण बघू शकतात साडेदहाची वेळ झालेली आहे आणि भाविक भक्तांची आता गर्दी आणखी वाढत चाललेली आहे. जे भरपूर प्रमाणात गर्दी आहे ते वाढते. आपण पाहू शकता कालच्या प्रमाणात जे जे भाविक भक्त आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. आता जे पेंडॉलच्या बाहेर आता जी गर्दी आहे ते व्हायला झालेली आहे सुरुवात. आता आज जेमतेम दहा लाखापर्यंत भाविक भक्त येण्याचा आपला अंदाज आहे. आपण बघू शकता हा मालेगाव जो रोड आहे मेन, हा पूर्ण आता भरायला सुरुवात झालेली आहे. जे भाविक भक्त आहे ते वाढतच चालली आहे संख्या. एकदम भाविक भक्तांचा आज एकदम जनसागर इथं उमटलेला आहे, आपण पाहू शकता. आणि जागोजागी आपल्याला हे अन्नदानाचे स्टॉल लावलेले आहेत, जेथे की येणारे भाविक भक्त आहेत ते आपण अन्न दान जे होत आहे तिथे त्याचा लाभ घेऊ शकतात. जोपर्यंत नजर जाईल तोपर्यंत आपल्याला पब्लिक आणि पब्लिकच दिसते आणि हे असे अन्नदान करणारे भरपूर लोक आपल्याला इथे दिसतील. आपण बघू शकतात की साडेदहा वेळ झालेला आहे आणि जे भाविक भक्त ते लाखोच्या संख्येने जे घराकडून आपल्या आता इथे येत आहे कथेला. आणि जे आपले आपण मी तर मला दाखवतो जे जिथपर्यंत तिथपर्यंत मी आता दाखवलं तिथपर्यंत पूर्ण जे आपले पब्लिक आलेले, जे भाविक भक्त आलेले आणि साडेदहाच झालेले, दुपारी दोन वाजेला कथेला सुरुवात होणार. तर विचार करा की आपण हे जे मी तुम्हाला दाखवतोय हे संपूर्ण जे सत्तर एकरचा जो परिसर आहे, चाळीस एकरमध्ये आपले पेंडॉल आहे ते पूर्ण भरलेले आहे. बाहेर या पेंडॉलच्या बाहेर सुद्धा जे भाविक भक्त आहे ते बसाय बसतात, जागा नसली तर आज ते पूर्ण बसणार आहे. आपण पाहू शकतात किती गर्दी माझ्या पाठीमागे यायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता जो मेन गेट आहे त्या गेट गेटमधून त्या त्याच्या पलीकडे जो मालेगाव चाळीसगाव रोड आहे तो जाम झालेला आहे पूर्ण. आणि समोर बघा आपण समोर जे आपण बघू शकतात की जे भाविक भक्त आहे ते असंख्य संख्येने येत आहेत. जे जे भाविक भक्तांची आजची संख्या आहे ते एकदम भयंकर दिसते आपल्याला. पण यामध्ये संपूर्ण जे आपले शिवमहापुराण कथा चालू आहे यामध्ये आपल्याला नियोजन एक नंबर आहे. संपूर्ण जे सु सुरक्षा व्यवस्था आहे ते एकदम कडेकोट बंदोबस्त आहे. संपूर्ण जे नियोजन झालेलं आहे इथलं हे एक नंबर झालेलं आहे. जळगावमध्ये पण तसंच होतं आणि आज चाळीसगावमध्ये पण आपल्याला तेच पाहायला मिळतंय. तर मंडळी आज जे इथं चाळीसगावमध्ये जी कथा चालू आहे, चाळीसगावची ही जी कथा आहे ही रेकॉर्ड ब्रेक पब्लिक येथे येते. रोज संख्येमध्ये जे भाविक भक्ता भक्तांच्या संख्येमध्ये वाढ होताना आपण पाहत आहेत. आज पण भरपूर संख्येने लोक येत आहेत आणि उद्या आहे शिवमहापुराण कथेचा शेवटचा दिवस, तर उद्या तर येथे विचार करू शकत नाही आपण जो कुंभमेळा भरणार आहे तो एकदम पाहण्यासारखा आहे. या संपूर्ण जो आपला कथा आहे याचे मी पूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत दाखवणारच आहे. आता पण दाखवले आणि उद्या शेवटपर्यंत दाखवणार आहे. त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.